नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तर मी खूप मस्त आणि मजेत आहे. <laughs> विवेक आहे ना?
ती पण पडून.
तर मित्रांनो,
एका जागी बसून आहे, एका जागी हागून आहे,
एका एकाच जागी सगळं करत आहे. एका म्हणजे म्हणजे म्हणायचं नाही, पण माझे एक म्हणजे असं काय पाय नसतात ना, तसं मला हो झालं.
पॉटमध्ये.
हे बघा, हे असं लागलेलं आहे. आणि तुम्ही काल म्हणजे आम्ही पूर्ण व्हिडिओ आम्ही थोडे थोडे घेतोय, कारण कंटिन्यू शूट करणं होत नाही, कारण साईच्या पप्पांना पण पायाला लागलंय, साईला लागले. आणि हे बघा इथं, हे बघा, हे बघा इकडे पसारा मॅन, हे बघा. आणि ह्याचा पसारा आहे, थोडा इग्नोर करा, कारण माझे पाय तुटलेले आहेत, तुटलेला आहे पाय, एक तुटला. हां, तर हाच तो, हे बघा पाय आहे, तो असा तुटलाय आणि त्याला टाके पडले. तर काय करू शकते, तरी पण आम्ही म्हणजे लाईफ एन्जॉय करण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो अशा परिस्थितीमध्ये. तर कुणाला काही वाटलं असेल तर काही वाटून घ्या, कारण वाटून घेणं, बोलणं हे तुमचं कामच आहे. त्यामुळं तुमच्या तोंडाला कसं आहे, हे जळणाऱ्या लोकांचं काम आहे.
नाही जळ तुमचं नाही, जळणाऱ्या लोकांचं काम होतं.
अरे आमचे दुःख तुम्हाला कमी कमी करता येत नसतील ना, तर कमीत कमी त्याला कुरेदू तर नका ना.
वाढवू तर नका.
आणि कसं आहे, साईचे पप्पा बोलत नाहीत अशाचा अर्थ मला बोलता येत नाही असं समजू नका. काय मला फक्त तुम्ही माझ्या समोर या आणि बोलायची ताकद ठेवा, मग मी तुम्हाला सांगते काय येते. कारण आम्ही ज्या परिस्थितीतून जातोय ना, ती परिस्थिती देव करो अशी तुमच्यावर येऊ नये आणि कुणावर येऊ नये. कारण दुश्मन जरी असला ना, तर अशी परिस्थिती येऊ नये.
दुश्मन जरी असला तरी.
अरे आमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम भरलेत, आम्ही त्याला फेस करतोय. आणि स्वामी, आमचे स्वामी आमची परीक्षा घेत आहेत, तर आम्ही त्याच्यावर खरंच उतरण्याचा प्रयत्न करतोय. बघूया कुठपर्यंत ह्या गोष्टी होतील, एक ना एक दिवस सुखाचा येईल हे आम्हाला विश्वास आहे. तर आहे की नाही विवेक? बरोबर आहे ना? तर सकाळचा आता पण
नाही. तर मित्रांनो आता मी बनवला आहे शाबू, कारण आज आहे गुरुवार आणि तिला मी उपवास करू नको बोलतो होतो, कारण गोळ्या हाय पावरच्या आहेत, कारण टाकी आणखीन तोडायची आहेत. टाक्या तोडायला आणखीन 3 दिवस आहेत.
दुःख झाले बरं त्याच्यात पण
तर आणि त्याच्यामध्ये पण असं म्हणजे पाणी होतं आहे, पण गोळ्या चालू आहेत, होईल कवर ते. पण मित्रांनो अशी परिस्थिती नेहा म्हणल्यासारखं आत्ता की अशी परिस्थिती दुश्मन जरी असला ना कोणी तर त्याच्यावर येऊ नये, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर मित्रांनो आता बघा शाबू बनवून झाला आहे माझा, काय पण पसारा असाच पडलेला आहे. मला हा पसारा नंतर आता आवरायला लागणार आहे. बघा अशी बसलेली आहे.
तुटलं
आणि बघा हे तसं, हे बघा हे टाके पडलेत इथं.
हे इथे
हां
आणि तुम्हाला व्हिडिओ जोडतोच आम्ही.
आणि तुम्ही व्हिडिओमध्ये तर आणि तुम्हाला तर व्हिडिओमध्ये टाकलेलाच आहे मी तो, तो तुम्ही बघा तो. म्हणजे टाके घेतानाचा हे केलं आहे, म्हणजे ड्रेसिंग करतानाचा, तर समजून येईल तुम्हाला की म्हणजे आम्ही खोटं बोलत नाही, हे तुम्हाला समजून येईल. आणि पण मित्रांनो तरी पण हा अशा कठीण परिस्थितीतसुद्धा आम्ही एन्जॉय करतो आहे.
आणि आमचे
आणि एन्जॉय म्हणजे असं करतो आहे की हसून दुःख घालवायचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो आम्हाला साथ द्या आणि अशीच तुमची साथ राहू द्या आणि जळणाऱ्यांना असंच जळू द्या, आणखीन जळू द्या, कारण त्यांच्यामुळे इतरांना प्रकाश मिळेल. किंवा निंदकाचं घर शेजारी असावं असं बोलतात, तर तेही असावं, कारण आमची प्रगती होईल. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही नवीन असाल आमच्या व्हिडिओवरती, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा.
आणि ते लवकर बोला.
चला मित्रांनो आता शाबू खातो.
नाही.
अरे नाही कसं काय ये तू ये.
हा बोले की है. तो काल मी तशीच उतरले होते.
अरे इडी बिडी काय तू
हॅलो आहे ना?
ह्याच पायावर बाहेर फिरवाळा
नाही हो, उलट फास्ट उतरायला गेलं ना म्हणून.
फर्स्ट काय उतरायचं का कुठं असेल काय माझ्या घेऊन काय
घाम येते लगेचच. नाही जाऊ दे, ती पॅन्ट नाही करते, घातलं जाते.
पण हे असं वरती गा
वाटलंच मला हालचाल झाल्यानं व्हायला काय की बहुतेक आहे ना.
दिसतंय ना. काय शुगर वगैरे नाही ना?
नाही ना तसलं काही मला.
नाही तसलं काय नाही मग.
यार कसं
वरच्या
होतंय.
त्यांनी करतात बरोबर, थांबतो.
हा बरोबर आहे. बघा मी बोललेलो ना हालचालीमुळे कसं होतंय. बरं कालच साई म्हणत होता मम्मी दाबल्यानंतर पाणी पडायले बघ बाहेर. काही खाल्लं पण नाही, राईस भात वगैरे काहीच नाही. अवघड आहे.
होईल की होतं.
कमी होईल ना?
जा दाखवून या सरांना. दाखवून या सरांना.